इकडे बघ. चला तर शुभ्राची झाली आंघोळ, गन पावडर छानपैकी आवरून. काय बाळ, मोबाईल होय नको, खेळ. ती खेळते येते ह्याला. आईंचं काय चाललंय ती पण बघूया. हे बघा, आज नवीनच रेसिपी या. <laughs> काय आहे ती? काय आहे?
चकुल्याची आमटी.
चकुल्या. चकुल्या नसत्याला दुसरंच काहीतरी असेल.
साध्या माणसाची दामट्याची आमटी.
दामट्याची का? कुंडबुळ, कुंडबुळे नाही.
नाही.
दुसरंच काहीतरी. हे बघा काय केलंय, बारक्या बारक्या चपात्या केल्या ते. होय, छोट्या छोट्या. म्हणजे ह्याला आपण कसला पण शेप देऊ शकतो, असं गोल गोल गिटुळी करू शकतो, गोल राऊंड करू शकतो. पण आईचं म्हणणं कसं आहे तर ती बेसन पिठाचं असतं, त्याच्यामुळे शिजत नाही, म्हणून मग असं पातळ पातळ. काय काय केलं ह्याला तुम्ही? हळद, हळद, जिरी, लसणा चटणी टाकून आणि इकडे हे आमटी फोडणी टाकली.
जिरे, लसणा चटणी.
कांदाही वाटलाय का नाही ना?
नाही.
मग कसा केला ही आमटी?
लसूण शेंगदाण्याचं कूट, मसाला, मीठ.
एवढं टाकून मग आमटी केली. आता ही आहे ना, ही ह्याच्यात सोडायचं आणि इकडे छान अशा ज्वारीच्या भाकरी. तर या ज्याला कोणाला खायचं आहे ना त्यांनी मस्त अशी आमटी खायला या. तर आईंचं चाललाय स्वयंपाक आज. आणि रडू नाही बाबू, बाळ बाहेर रडतंय हे बघा. काय आईंचं चाललाय स्वयंपाक आणि माझं चाललंय सकाळ सकाळ ऊन तानाच्या. हे बघा इतकं गवत काढलंय हिथलं, पण ही बाजरी मी ठेवली होती, पण आई म्हणल्या नको ठेव, तिकडं एक ढुगुरा टाकलाय. आणि इकडे हे बघा, ही तांदूळाची भाजी करायची संध्याकाळी, टोमॅटो वगैरे ह्याच्यात पण आल्यात. तर एवढं असं मला गवत हिथलं काढलं या, म्हणजे ही बाजरी सगळी खुरपून झालेली, पण आई म्हणल्या नको मग काढून टाक. आता हे सगळं काढायचं गवत. गवत काढल्यावर तुम्हाला दाखवतेच उन्हातानाच्या अगोदर कसं गवत वगैरे काढून घ्यायचं. घराच्या कडेने गवत असल्यावर मच्छर माशा वगैरे येतात ना, त्याच्यामुळे मग स्वच्छता करायची. त्या दिवशी काल आईने तिकडलं काढलं, त्याच्या आधी मी ती दुसरीकडलं काढलं होतं आणि आता इकडलं हे बघा एवढं सगळं छान असं काढायचं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि अशी कोणाची तांदूळाची भाजी आहे का? तांदूळाची भाजी आली आम्हाला खायला. चला तर हे बघा आई किती सापडली भाजी राखल्यामुळे. माव तू घेऊ नका. छान अशी हिरवीगार भाजी नुसता उपटली मी, आता उपटली म्हणलं संध्याकाळी करायची, पण आता नीट करून डब्यात ठेवली तरी होते. इकडं आहे माती आहे त्याला. आईंची झाली तोपर्यंत भाजी, तुम्हाला ते पण उपटलं, भाजी उपटलेलं पण दाखवते. भाजी उपटली आता, तू गवत वगैरे काढायचे तुम्हाला तर म्हणलंच नाही, पण अगोदर काय केलं हे बघा, भाजी सगळी उपटून काढली. अजून त्याच्यात गवली की गवल. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट शेअर करून सांगा. आणि हे गवत काढलेलं पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ दाखवेलच.